850ला बसते.
5850 विथ ब्लाऊज आहे.
With blouse.
Okay. आपण आहे ना कांजीवरम मी साडी बघतोय. इथे आपल्याला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. सिल्कच्या ह्याच्यात आलेलो आहे. इकडे सॉफ्ट सिल्कचे सेक्शन आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघू शकता. पण आहे ना ह्या साडीची किंमत बघूया. ही बघा 8500. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे वाशीला सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आहे ना मित्रांनो, पंडत एक्झिबिशन चालू आहे. इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पैठण्या बघायला मिळणार आहे. 3 दिवसांचं हे प्रदर्शन चालू आहे, 18, 19, 20 जुलै 2025. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि हो मित्रांनो, आपलं नवीन इंस्टाग्राम अकाउंट चालू झालेलं आहे Prathamesh Kelkar vlog. तिथेही जाऊन मला फॉलो करा. तिकडे आपण नवीन नवीन युनिक असे रील्स टाकतच असतो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी ना वाशीला आलेलो आहे, वाशी सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये. तुम्ही इथून सरळ आलात ना तर तुम्हाला वाशी स्टेशनवरनं अवघ्या 10 मिनिटावरनं तुम्ही चालत येऊ शकतात. आणि इकडे आपण बघू शकतो की 3 दिवस 18, 19, 20 जुलै पंडत Paithani grand exhibition. Timing आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया की आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या पैठण्या बघायला मिळतात आहेत. मित्रांनो, आता मी आहे ना आतमध्ये आलेलो आहे पंडत पैठणीमध्ये आणि तुम्ही बघू शकता खूप सारी अशी महिलांची गर्दी झालेली आहे. स्टार्टिंगलाच आपण इकडे बघतोय ना Paithani आपल्याला जॅकेट्स बघायला मिळतात आहेत. ते पुरुषांसाठी खूप युनिक असे आपल्याला इथे जॅकेट आपण इथे बघू शकतो. इथे आपल्याला कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आणि जॅकेटमध्ये आपण इथे बघू शकतो खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला Paithani जॅकेट घ्यायचे असतील तर तोही इकडे रॅक आहे पहिला स्टार्टिंगला. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया. इकडे आपल्याला कांजीवरममध्ये साड्या बघायला मिळतात आहेत. पण यांना कांजीवरम मी साडी बघतोय. इथे आपल्याला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. दादा, यांची साधारण काय किंमत आहे?
4250.
4250. इथे पण आहे नारायणपेठ आहे.
नारायणपेठ आहे. हां.
ओके, नारायणपेठ. आणि विथ ब्लाऊज येते की?
हो.
ओके, विथ ब्लाऊज येते 4200.
4250.
आणि इथे आपण कलर ऑप्शन्स बघू शकतो. खूप सारे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतात आहेत. इथे एक युनिक असा कलर आहे. इथे खूप सुंदर असे कलर आहेत. तसंच ब्लॅकमध्ये पाहिजे तर ब्लॅकमध्ये पण आहे. हा ब्लॅक नाही,
ते दुसरा पॅटर्न येणार.
दुसरा पॅटर्न आहे का? कोणता आहे तो?
कांजीवरम आहे.
कांजीवरम आहे. ओके, कांजीवरम आहे. आपण पुढे आलेलो आहे. इथे आपल्याला ना Paithani आहेत ना दादा?
हो सगळं.
ओके, या Paithani आहेत आपण इकडे बघतोय. सेमी आहेत की प्युअर आहेत?
प्युअर प्युअर सगळे 15-18ची रेंज.
ओके, प्युअर Paithani आहेत. ओके, 15,000 18,000ची रेंज आहे. म्हणजे 15,000पासून सुरुवात आहे. जशी तुम्ही घ्याल तशी. ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आहेत. पैठण्यांमध्ये पण तुम्ही बघू शकता सुंदर असे कलर आहेत. 3-4 कलर दाखवतो मी तुम्हाला. सुंदर असे कलर तुम्हाला इथे बघायला मिळतील.
आणि प्युअर पैठण्या आहेत, तुम्ही ते बघू शकतात. खूप सारे असे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. पुढेही तुम्ही ते बघू शकतात. ही एक ग्रीन कलरमध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे अशी आणि तुम्ही कार्ड बघू शकतात. कलर तुम्हाला दाखवतो 2-3, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर असे कलर आपल्याला इथे पैठणीमध्ये बघायला मिळतील. इथे तुम्हाला सगळे पैठणीच बघायला मिळतील, Semi Paithani वगैरे. हे आपण आहे ना सॉफ्ट सिल्कच्या ह्याच्यात आलेलो आहे. इकडे सॉफ्ट सिल्कचे सेक्शन आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघू शकतात. सॉफ्ट सिल्कमध्ये ह्याच्यामध्येही आपल्याला हा एक कलर आहे. सो युनिक असे आपल्याला इथे कलरही बघायला मिळतील पैठण्यांमध्ये. याची काय रेंज आहे?
यांची 22,500, 24, 26, 28,500पर्यंत.
ओके. आणि हे पैठणीच आहेत ना?
Paithani हे कंची सिल्कमध्ये.
कंची सिल्कमध्ये आहे.
हो,
ओके. आणि विथ ब्लाऊज येते ही?
With blouse, with blouse.
Okay. तर तुम्ही बघू शकतात सुंदर अशी एक कंची म्हणून आहे ना.
हो, कंची.
तर वेगवेगळे आपल्याला इकडे Paithani साड्या अशा विविध प्रकारचे इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही इथे कलर बघू शकतात, खूप सारे आहेत. बघतोय टिश्यू सिल्क आपल्याला इथे बघायला मिळतात. ह्या साईडने जर तुम्ही बघाल, ह्या सगळे टिश्यू सिल्क आहे. टिश्यू सिल्कमध्ये तुम्हाला इकडे या पैठण्या बघायला मिळतात आहेत. कलर ऑप्शन्स बघू शकतात आणि प्रत्येकाची प्राईस रेंज आहे ना वेगवेगळी आहे. आपण आहे ना ह्या साडीची किंमत बघूया. ही बघा 8500 आणि I think discount करून 6950ला तुम्हाला ही भेटेल. तर अशा आपल्याला इथे साड्यांच्या प्राईस तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही 14,500 डिस्काउंट करून तुम्हाला बघायला मिळेल. ही आहे 10,500ला. बघा ग्रीनमध्ये आहे. ही अशी ऑल ओव्हर बुट्टी आहे हिला. सो प्रत्येकाच्या प्राईस लिहिलेल्या आहेत, काय काय जणांच्या प्राईस नाही आहेत त्यावर, काय काय ठिकाणी साड्यांवर प्राईस आहे. इथे आपण बघू शकतो 7250. असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इकडे साड्या बघायला मिळणार आहेत. एक महिलांना आहे ना बांधणी पैठणीमध्ये साड्या पाहिजे असतात, तर आपण इकडे बांधणी पैठणीमध्ये या साड्या बघतोय. तुम्ही इथे बघू शकतात बांधणीची जी ओढणी असते अशा प्रकारामध्ये आपल्याला इथे साड्या पैठणीमध्ये बघायला मिळतील. याची किंमत तुम्ही बघू शकतात 8950. असे कलर ऑप्शन्स तुम्ही इथे बघू शकतात. कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत, युनिक असे कलर आहेत इथे.
खूप साऱ्या व्हरायटीज आहेत साड्यांमध्ये, 3-4 तुम्हाला दाखवतो. आता जर ही कोणाला आवडली असेल तर ह्याची किंमत 14,500, 14,500ची किंमत आहे ह्याची. तसंच पुढे आलात तर ही एक आहे सुंदर साडी आणि हिची पण किंमत आहे 14,500. साधारण 14,500पासून पुढे रेंज चालू होते. अशा या बांधणी Paithani जर तुम्हाला पाहिजे असेल तर कलर बघू शकतात, खूप सारे कलर आहे बांधणीमध्ये. तसंच पुढे आपण आलो तर आपल्याला इकडे रंगट म्हणून बघायला मिळतं आहे आणि इथेही या Paithani आहेत. तर ह्यांची साधारण आपण प्राईस बघूया. तुम्हाला पहिलं कलर दाखवतो. हे पहिला आहे कलर बघा, सुंदर असे आपल्याला हे कलर बघायला मिळतात आहे इथे. आणि ह्याची किंमत आहे 17,500पासून सुरुवात होतात इकडनं स्टार्टिंग 17,500पासून. जशी तुम्ही घ्याल तशी प्राईस रेंज आहे साड्यांची. इथे तुम्हाला ही व्हाईटमध्ये, अशी ग्रीनमध्ये पाहिजे असेल तर ग्रीनमध्येही आहे. ऑल ओव्हर बुट्टी आणि काठ बघू शकतात. तसंच पुढे आलात तर तुम्हाला ह्या वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल. प्रत्येकाची डिझाईन आहे ना ही वेगवेगळी आहे. प्रत्येक ह्याच्यावरती तुम्ही बघाल प्रत्येक बुट्टी आहे ना आपल्याला ही वेगवेगळी इथे बघायला मिळते आहे. तर अशा वेगवेगळ्या साड्या तुम्ही इथे बघू शकतात. तर चला आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाऊया. मी आहे ना कतान सिल्कमध्ये आलेलो आहे आणि इथे कतान सिल्कमध्ये आपल्याला या पैठण्या बघायला मिळतात आहे. तर काय रेंज आहे इथे साधारण? तर आपण कतान सिल्कमध्ये पैठणींमध्ये बघतो आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. खूप सुंदर असे कलर्स आहेत इथे.
ये 14, 14.5 पर्यंत है।
ओके, 14पासून सुरुवात आहे का? ओके, 14पासून सुरुवात आहे. 14,000 ना?
14,000।
14,000पासून सुरुवात आहे. आणि विथ ब्लाऊज आहे ना?
सॉरी?
विथ ब्लाऊज आहे ना सगळे?
हाँ, विथ ब्लाउज, सगळा विथ ब्लाउज.
विथ ब्लाऊज आहेत. ओके, विथ ब्लाऊज आहेत. तुम्ही कलर बघू शकतात, खूप सुंदर असे कलर आहे. जर तुम्हाला Paithani वगैरे खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही पंडत Paithani या एक्झिबिशनला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. युनिक आणि वेगवेगळे तुम्हाला इथे कलर बघायला मिळतील. खूप व्हरायटीज आहेत इथे कलरमध्ये. तुम्ही त्याची काठ आणि पूर्ण ही ऑल ओव्हर बुट्टी वगैरे बघू शकतात. हा मला वाटतो साधारण पदर असेल. ह्याच्यामध्ये काय चुकलं ना तर माफ करा, जेवढं मला नॉलेज आहे तेवढं मला वाटतं ते मी बोलतो आहे. आपल्या महिला काही बघत असतील, महिला सबस्क्रायबर, तर त्यांच्यासाठी आहे. तुम्ही इकडे बघू शकता ही 12,500ची आहे, 12,500.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे साड्यांमध्ये. कलर तुम्हाला दाखवतो, नाही तर खूप सारे कलर्स कमेंट्स येतात मला की कलर दाखवत नाहीस, प्राईस सांगत नाहीस. तर आता तुम्हाला कलर पण सांगतो आहे, प्राईस पण सांगतो आहे. 14,750ची साडी आहे. काय काय ज्यांवरती प्राईस आहेत त्यांचे प्राईस मी नक्कीच तुम्हाला सांगेन. तर तुम्ही बघू शकतात ऑल ओव्हर बुट्टी वगैरे बघू शकतात. दादा हा पदर आहे ना, हा साईड पदर आहे ना, ही हा पदर आहे ना हा, ओके हा पदर आहे.
सॉरी, हाँ पदर है। हाँ।
आणि ऑल ओव्हर बुट्टी पूर्ण साडीला येणार आहे आणि हा काठ आहे. तर असे वेगवेगळे तुम्हाला कलर बघू शकता. ही एक युनिक आहे, शाईन मारतोय आणि वेगवेगळे डिझाईन आहेत प्रत्येक ह्याच्यावरती तुम्ही बघाल. इथेही आहे, ही 9500ची आहे, याची किंमत आहे. आणि ही अशी ऑल ओव्हर तुम्हाला डिझाईन येणार आहे. खूप सारे व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत आणि खूप सारी गर्दी अशी झालेली आहे एक्झिबिशनला. तर लवकरात लवकर या एक्झिबिशनला तुम्ही पण. हा एक सुंदर असा कलर आहे, युनिक. जर समोरून बघितलात ना तर तुम्हाला पिवळा दिसेल आणि व्हिडिओमध्ये आता तुम्हाला ना निऑन कलरचा दिसतोय, शाईन मारतोय. आणि ह्याच्यावरतीही तुम्हाला ही अशी बुट्टी आणि ही काठ बघायला मिळेल. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे तिथे. पुढच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे कलमकारी Paithani. इथे तुम्हाला कलमकारी Paithani बघायला मिळते, तुम्ही इथे बघू शकतात. साधारण तुम्हाला प्राईस सांगतोय 18,500 रुपये किंमत आहे. ही एक आपण पहिली आता बघतो आहे कलमकारीमध्ये. आणि हा पदर आहे, तुम्ही पदर आणि असा ऑल ओव्हर तुम्ही बुट्टी बघू शकतात, त्याचंही कार्ड बघू शकतात. जर तुम्हालाही अशा पैठण्या वगैरे घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर या एक्झिबिशनला व्हिजिट द्या. 3 दिवसांचं हे प्रदर्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे वाशी सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये. तुम्हाला इथे व्हरायटी दाखवतो. ही एक सुंदर असं आपल्याला इकडे ही Paithani बघायला मिळते आहे, सुंदर सुबक अशी Paithani आणि ह्याच्यावरती ना चित्र आहे शेतकऱ्याचं, तुम्ही बघू शकतात. बैलजोडी आहे ही, हा पदर आहे आणि असे ऑल ओव्हर तुम्हाला डिझाईन बघायला मिळेल. तसं तिथे पुढे आलात तर इथेही खूप सुंदर असे आपल्याला कलर बघायला मिळतात आहेत, सगळे युनिक आहेत. हा एक बघू शकतात कलमकारी Paithani, ह्याच्यामध्येही सुंदर असा हा कलर आहे. डिझाईन विशेष करून वेगवेगळे आहेत प्रत्येक ह्याच्यावरती. तसं इथे पुढे आलात तर इथे पुढेही तुम्हाला खूप सारे असे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकतात, खूप सारे आहेत. हा पदर आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी तुम्हाला अशी बघायला मिळेल.
काही महिलांना सेमी पैठण्या पाहिजे असतील तर समोर आता आपण इथे सेमी पैठणीमध्ये आलेलो आहे. ते आपल्याला दादा ही Semi Paithani आहे ना?
सेम Paithani.
बरं, आणि काय रेंज असेल यांची?
5850ला बसणार.
5850 विथ ब्लाऊज आहे.
हा, विथ ब्लाऊज.
ओके, सेल्फमध्ये ब्लाऊज आहे ना?
सेल्फमध्ये ब्लाऊज येणार. हा पल्लू आहे, असाच ब्लाऊज आहे.
हां, हा ब्लाऊज आहे का? ओके. तर असेच तुम्हाला इथे सेमी पैठण्या घ्यायचे असेल तर तुम्हाला ते सेमी पैठण्या बघायला मिळते.
असे कलर वेगवेगळे येतात.
ओके, ही वेगळी आहे ना?
कलर शेड त्यातलं वेगळं नवीन शेड आता.
ओके, कलर शेड आहेत. ओके, ऑल ओव्हर बुट्टी तुम्ही इथे बघू शकतात. हा पदर आहे ना दादा?
हा पद्धत
ओके, पदर आहे. बरं, ह्याची काय किंमत असेल ह्याची साधारण?
पण साधारण तेवढीच आहे, 5-6च्या रेंज आहे, 5.5 6.
5-6च्या, 5.5-6च्या दरम्यान. ठीक.
हे पण नवीन शेड आहे.
ओके, नवीन शेड तुम्हाला दाखवते आहे. हा पदर तुम्ही इथे बघू शकतात. प्रत्येक याच्यावर युनिक असे डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे.
पिकॉकचा पल्लू आहे.
तसंच पुढेही आपल्याला ह्या पण सेमी आहेत ना लाईनीत?
हा सेमी, इकडे कॉन्ट्रास्ट आहे
हे कॉन्ट्रास्ट आहेत. तर आता आपण इथे बघतोय कॉन्ट्रास्ट Paithani बोलतो याला. तुम्ही इथे बघू शकतात कॉन्ट्रास्टमध्ये पिकॉक बॉर्डर.
हे पिकॉक बॉर्डरमध्ये
कॉन्ट्रास्ट म्हणजे ही शाईन होते ना ही Paithani, Double colour.
double colour.
Okay, याला कॉन्ट्रास्ट बोलतात.
हे कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे ना त्या
ओके, डबल कलरमध्ये तुम्हाला Paithani पाहिजे असेल तर त्या पण इकडे अवेलेबल आहेत डबल कलरमध्ये. इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
लोटसवाले ते लोटस Paithani ते पण नाही, lotus Paithani,
ओके, इथे ना lotus pattern, patola. Okay, lotus pattern आहे का? ठीक आहे. इथे पण आपण हे बघितलं ना, हे लोटस पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळते.
Lotus Paithani
lotus, okay, lotus Paithani म्हणून नाव आहे. ह्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील. बघा, खूप सुंदर असा पदर आहे हिचा आणि डिझाईन बघू शकतात, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. कशी असेल रेंज?
ही 10,000 च्या आसपास, 8 8.5 पासून चालू होतं.
ओके, 10,000 रुपयापासून सुरुवात आहे. 8,500पासून पुढे तुम्ही जशी घ्याल तशी रेंज वाढत जाईल. पुढच्या सेक्शनमध्ये आलेलं आहे मोगा टसर म्हणून. तर इथं आपण आता आतमध्ये जाऊया. तर आता आपण हे कोणत्या पॅटर्नमध्ये येतात ते पैठणी?
हे 42 पॅटर्न नॉर्मल आहे. हे Paithani Paithani Paithani.
नॉर्मल आहे ना, Paithani आहे ना? ओके, ही कशी आहे बोलते ही आता?
कुठली?
म्हणजे साधारण रेंज काय असेल यांची?
हे 4250.
4250.
हो, वेगळी वेगळी रेंज आहे.
ओके, 4 सगळे.
4250, 4500.
ओके, जसे घेणार तसे.
हां,
ओके, हे सगळे विथ ब्लाऊज आहेत ना लाईन?
हो, सगळे सगळे with blouse.
Okay, with blouse आहे. आता आपण थोडेसे कलर बघूया. हा पदर बघू शकतात, ह्याच्यामध्ये पोपट वगैरे आहेत आणि ही अशी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. तसंच एक पुढे अजून प्युअर फॅब्रिक आहे.
सगळे प्युअर फॅब्रिक आहे, प्युअर फॅब्रिक. हो, सगळे प्युअर भेटेल.
ओके, प्युअर फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते. हा एक सुंदर असा पदर आहे, पिकॉक मोर आहे त्याच्यावरती. तसंच पुढे आपण हा एक निऑनमध्ये आहे पिंक, ह्याच्यावरती तुम्हाला मोर बघायला मिळते.
प्युअरची Paithani
तर इकडेही तुम्हाला पदर हा तुम्हाला दाखवतो आहे, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की ऑल ओव्हर बुट्टी कशी असेल साधारण. खूप सुंदर असे कलर आहे, युनिक आहेत, डिझाईन पण एकदम सिम्पल आहे. ही एक Paithani बघू शकता. ह्या सगळ्या ज्या दाखवतात ना, या Semi Paithani आहेत. आणि हिची किंमत बघाल तर 3850 रुपये या साडीची किंमत आहे. तसंच पुढे आलात तर पुढेही तुम्हाला बघायला मिळेल पदर वगैरे. खूप सुंदर सुरेख असे वेगवेगळे आपल्याला इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. तुम्ही बघू शकतात. तुम्हाला पाहिजे तर नक्कीच इथे व्हिजिट देऊ शकतात. आता ही एक साडी आहे, 3850 किंमत आहे. तुम्ही बघू शकतात शाईन मारते आणि बारीक सगळं वर्क केलेलं आहे. डिझाईन बघू शकतात, एकदम बारीक वर्क केलेलं आहे. पुढे आलेलो आहे, इथे आपल्याला कॉटन सिल्कमध्ये बघायला मिळतात आहेत. आणि काय प्राईस असेल दादा यांची साधारण?
3000.
3000 with blouse.
हाँ.
Okay, with blouse 3000 रुपयापासून सुरुवात आहे कॉटन सिल्कमध्ये. ही पण कॉटन सिल्क आहे ना? कॉटन सिल्क आहे ना?
हाँ, पूरा.
हो, ही पूर्ण कॉटन सिल्क आहे. ज्यामध्ये 3-4 कलर दाखवतो तुम्हाला. ह्या एक आहे, इथे पुढे आलात तर तुम्हाला ह्याही बघायला मिळतील. तुम्ही पदर बघू शकतात, खूप सुरेख असा पदर वगैरे आहे. इथेही खूप कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा एक कलर आहे. खूप सारे कलर व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता. स्टार्टपासून एंडपर्यंत आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. पुढे आलेलो आहे, पश्मिना म्हणून लिहिलेलं आहे. आणि इथेही आपण या साड्या बघूया, पैठणीच आहेत सगळ्या आणि त्यांचे वेगवेगळे असे नावं आहेत. तर जेवढं मला समजतं आहे तेवढं दाखवतो आहे मी तुम्हाला. त्याच्यामध्ये हा पदर आहे, याची किंमत तुम्ही बघू शकता 3850 आहे. परत हा एक आहे सुंदर कलर पैठणीमध्ये, ह्याचा पदर तुम्ही बघू शकतात, ऑल ओव्हर खूप सुंदर असा आहे. तसंच पुढे आपण अजून एक बघूया, हा एक आहे. ही तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी बघायला मिळेल आणि हिचा पदर दाखवतो. हा हिचा पदर आहे, हा या साडीचा पदर आहे संपूर्ण असा. अशा खूप साऱ्या इथे व्हरायटीज बघायला मिळतील तुम्हाला. ही साडी बघू शकतात, हिचा पदर आहे हा, खूप युनिक असं आहे. आपण आहे ना पुढच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. इकडे तुम्हाला सगळे बनारसी बघायला मिळतील. आणि काय रेंज आहे त्यांच्या?
ये 28 2950, 3050।
ओके, 3000 रुपयापासून सुरुवात आहे.
हाँ,
3000च्या पुढे तुम्हाला रेंज आहे खूप.
2500 से लेके 5000 के बीच।
ओके, 2500पासून ते 5000पर्यंत तुम्हाला हा पदर बघायला मिळेल. बनारसी, आता आपण बनारसीच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. इथे पुढे बघाल तर इथेही आपल्याला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील.
जर बनारसी साडी कोणाला पाहिजे असेल तर अशा प्रकारे साड्या आहेत. हा पदर आहे तिचा आणि ऑल ओव्हर बुट्टी तुम्हाला अशी बघायला मिळेल. त्याच्यामध्ये मी तुम्हाला हा पण एक पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी बघा ही अशी ऑल ओव्हर तुम्हाला बुट्टी अशी बघायला मिळेल ऑल ओव्हर. तसंच पुढे ही एक आहे सुंदर अशी, हा पदर आहे तिचा आणि जी बुट्टी आहे ऑल ओव्हर. तसंच पुढे तुम्ही त्याला तर खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला त्या साड्यांमध्ये बघायला मिळतील. तर नक्कीच ही बघा, ही 1550 आहे. हा पदर आहे तिचा. वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला इकडे या साड्या बघायला मिळतील. खूप साऱ्या अशा साड्या आहेत आणि कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत त्याच्यात. आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला असे ड्रेस बघायला मिळतात आहे. हा सेट आहे का ताई पूर्ण? कसा आहे प्राईस?
1450.
ओके, 1450. आणि आपल्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहे. ओके, याच्यामध्ये साईज तुम्हाला अवेलेबल आहे. हा पूर्ण असा सेट आहे. ओके, खूप साऱ्या साईज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, युनिक असे पूर्ण सेट आहेत. जसे तुम्ही घ्याल तसे आहेत. हा पण 1450 आहे. जसे वेगवेगळ्या प्रकारचे प्राईज आहे. 1250 आहे, 1750चा आहे. हा सेट फुल सेट आहे त्याच्यामध्ये, तुम्ही ते बघू शकता. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि तुम्हाला क्लचेस पाहिजे असतील तर इकडे पैठणमध्ये असे क्लचेस अवेलेबल आहेत. तुम्ही इथे बघू शकता, सुंदर आणि सुरेख असे क्लचेस आहेत आणि ह्याची किंमत तुम्ही बघू शकता 1050, 1050 रुपयापासून सुरुवात आहे. काय कायांच्यावरती प्राईज आहे, काय कायांवर प्राईज नाही, पण खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील क्लचेसच्या. जर तुम्हाला असे क्लचेस वगैरे पाहिजे असतील पैठणीमध्ये तर तुम्हाला इथे क्लचेस पण अवेलेबल आहेत. तसंच पुढे आलं तर इकडे आपण ह्याही पैठण्या बघतोय. ह्याही तुम्हाला इथे वेगवेगळ्या रेंजमध्ये पैठण्या बघायला मिळतील. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला कॉटनमध्ये या साड्या बघायला मिळतात आहेत. तुम्ही बघू शकता, ही विथ ब्लाऊज आहेत.
हो, विथ ब्लाऊज.
आणि काय रेंज असेल यांची?
हे 2.5, 3, 3.5, 4.
ओके, 2.5-3पासून चालू आहे. 2500पासून पुढे आहे. जशी तुम्ही घ्याल तशी आपल्याला खूप सारे कलर ऑप्शन्स इथे बघायला मिळतात आहेत. इथेही तुम्ही बघू शकतात, कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला. ही चंद्रकोर आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली, तर कोणाला चंद्रकोर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला ना खूप साऱ्या अशा व्हरायटीज बघायला मिळणार आहे साड्यांच्या, तुम्ही ते बघू शकतात. खूप अशी गर्दी आहे. खूप साऱ्या व्हरायटी आणि खूप सारे कलर कॉम्बिनेशन्स पैठण्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच क्लचेस वगैरे आपण बघितले, ड्रेस आहेत. तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या. खूप सारी अशी महिलांची आपल्याला इकडे गर्दी बघायला मिळते. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.